सर्वसामान्यांचा बुलंदाजी चोवीस खोपलीतील फाउंडेशन आणि खोपली सर्व खालापूर तालुका राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या वतीने आयोजित मंगळागौर दोन हजार चोवीस पारंपरिक लोकनृत्य स्पर्धेला महिलांचा मोठा प्रतिसाद मिळाला आहे दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी महाराजा मंगल कार्यालय खोपोली येथे या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते या स्पर्धेत महिलांनी मोठ्या संख्येने भाग घेतला जिथे त्यांनी विविध पारंपरिक लोकनृत्यांमध्ये आपली कला सादर केली यावेळी कार्यक्रमात विशेष अतिथी म्हणून जुई गडकरी आणि शिवानी नाईक उपस्थित होत्या स्पर्धेत प्रथम क्रमांकासाठी बावीस हजार दोनशे बावीस रुपये द्वितीय क्रमांकासाठी अकरा हजार एकशे अकरा रुपये तृतीय क्रमांकासाठी पाच हजार पाचशे पंचावन्न रुपये रोख बक्षीस ठेवण्यात आले होते या स्पर्धेत सहभागी झालेल्या महिलांचा उत्साह वाढवण्यासाठी आणि त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून श्री सुधाकर परशुराम घारे आणि नमिता सुधाकर घारे यांनी हजेरी लावली होती कार्यक्रमाचे आयोजन सौ नमिता सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले होते यावेळी राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या स्थानिक नेत्या सौ रूपाली पाटील आणि प्रीती पाटील या देखील उपस्थित होत्या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनामुळे महिलांचा उत्साह वाढला असून त्यांचे कौतुक करण्यात येत आहे महिलांनी पारंपरिक वेशभूषा करून विविध लोकनृत्यांमध्ये सहभाग घेतला होता ज्यामुळे संपूर्ण वातावरण सांस्कृतिक रंगात न्हावून निघाले होते स्पर्धेच्या माध्यमातून महिलांना एकत्र येण्याची संधी मिळाली आणि त्यांच्या सांस्कृतिक वारशाचा अभिमान जागविण्यात आला या उपक्रमामुळे खोपली व खालापूर परिसरातील महिलांनी एकत्र येत आपली कला सादर करून समाजात एक वेगळा आदर्श निर्माण केला मंगलागुरु स्पर्धेच्या माध्यमातून पारंपरिक संस्कृतीचा वारसा पुढे नेण्यासाठी आणि नवीन पिढीला त्याचा अनुभव देण्यासाठी प्रयत्न करण्यात आले आपली संकल्पना एकच आहे आपल्या अर्थाने आपल्या माता भगिनी असतील महिला भगिनी असतील हा आस श्रावण महिना म्हटला की आपल्याला या महिन्या महिन्यामध्ये आपल्याला भक्तीचा महिना मानला जातो शक्तीचा महिना मानला जातो या महिन्यामध्ये आपण खऱ्या अर्थाने महिलांना एक चांगला व्यासपीठ करून द्यावं त्यांच्या कलाकुणाला वाव द्यावं त्याला एक हक्काचं व्यासपीठ देऊन त्याला खऱ्या अर्थाने आपण एक मनोरंजनाचा कार्यक्रम उपलब्ध करून द्यावा ही संकल्पना आपण घेऊन हा कार्यक्रम त्या खोकोळी शहरामध्ये घेतलेला आहे मी वैशालीताई तुम्हाला आणि तुमच्या टीमला खरंच मनापासून धन्यवाद देईल इतका भव्य स्वरूपाचा कार्यक्रम आपण घेतात आणि इतक्या मोठ्या संख्येने माझ्या माताभागिनी कोकणी शहरामधून या कार्यक्रमासाठी आल्या मी सर्व माता भगिनींना तुमचा एक छोटा भाऊ किंवा मोठा भाऊ समजून मी तुम्हाला एक शुभेच्छा दे पुढच्या काळामध्ये आपल्यासोबत मी नेहमीच असेल परंतु आपलं संरक्षण करण्यासाठी आपल्यासाठी आपल्या ज्या सुखद दुःखद असेल दुःखात असेल आपल्या आनंदाच्या टायमात असेल हा तुमचा भाऊ सुद्धा सुधासा घरे सोबत तरी असेल आपल्या सर्वांना माहिती आहे माझ्या महिला बहिणींच्या भरपूर अडचणी आपल्याला अडचणीला सामोरं जावं लागतं आपण त्या डोंगरी करणाऱ्या महिला असतील त्यांना त्यांच्या प्रवासाच्या बाबतीत असेल म्हणजे आदिवासी महिला असतील त्यांच्या आरोग्याच्या बाबतीत असेल म्हणजे अनेक त्यांच्या अडी अडचणी असतील त्या प्रत्येक अडी अडचणीमध्ये आम्ही मी आणि माझी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी असतील त्यामध्ये या शहराचे अध्यक्ष मणितदादा यादव असतील प्रमेशदादा असेल माझा मित्र निलेश असेल सर्वच मंडळी असतील इथे भास्कर लाडगे असतील बाबू पोटे असतील आमचं नाटे असेल बंधू असतील तुमचे गदा असतील सगळेच आमचे सुभाषदा असतील सगळे मंडळी इथे उपस्थित आहेत त्या सर्वांच्या माध्यमातून आपल्याला शब्द देतो आपल्या सर्वांना माहिती आहे दोन दिवसापूर्वी बदलापूर बदलापूरमध्ये जे कृत्य घडलं ते कृत्य खूप खूप लक्षस्पद कृत्य आहे शिल येण्यासारखं कृत्य आहे खऱ्या अर्थाने अशा घरात आम्हाला सरकारी फाशी देणं गरजेचं आहे माझ्या खऱ्या अर्थाने म्हणजे या महिला भगिनीला संरक्षण देणं गरजेचं आहे माझी महिला भगिनी सुरक्षित असेल तर आपला देश आपलं राज्य आपला तालुका आपलं गाव आपलं घर सुरक्षित राहतं म्हणून आपण सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे का आपल्या महिला भगिनीला खऱ्या अर्थानं त्यांना व्यासपीठ दिलं पाहिजे खऱ्या अर्थानं त्यांना सन्मान त्यांचा केला पाहिजे आपण त्यांचा सन्मान नेहमी करत असतो पण जेव्हा जेव्हा आपल्याला छोटे मोठे कार्यक्रम घेता येईल जेव्हा जेव्हा या कार्यक्रमाच्या माध्यमातून माझ्या महिला वगिंचा सन्मान करता येईल तेव्हा तेव्हा महिला मगिनीचा आम्ही सन्मान करत राहू मी पुन्हा एकदा माझ्या सर्व मतावगीला महिला भगिनीला शुभेच्छा देतो आम्ही अनेक छोटे मोठे कार्यक्रम केले असतो माझ्या काळामध्ये तसंच कलापूरच्या आमच्या वारकरी साम्राज्याला आम्ही पंढरपूरचं एक छोटंस दर्शन घडवलं त्यासाठी सुद्धा थोडं हजारावर जास्त वारकऱ्यांना आम्ही घेऊन गेलो त्याआधी आम्ही युवकांना आम्ही तिरुपतीला घेऊन गेलो तिथं सुद्धा आम्ही महाराष्ट्राहून अधिक युवकांना असतील ज्येष्ठ मंडळी असेल तिथं बाळाजीचं दर्शन आम्ही घडवलं एक तारखेला आम्ही आपल्या तालुक्यामधले जे रायगड किल्ला आहे रायगड किल्ल्यावर आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना दर्शन घडवण्यासाठी घेऊन जाणार आहेत अशा पद्धतीने आपलं जे राजकीय सामाजिक जे कार्यक्रम असतील हे कार्यक्रम आम्ही घेत असतो आपण सर्व महिला भगिनीच्या मोठ्या संख्येने वैशाळता तुम्ही निमंत्रित केलात आणि त्या सर्व महिला भगिनी ते आलास मी सर्व महिला भगिनीला शुभेच्छा देतो आणि आपल्या सर्वांना मी दुर्गा माता ही मंगळाजवळ हे आदिशक्ती आहे या आदिशक्तीला मी प्रार्थना करतो तर माझ्या मतदारसंघामधल्या सर्व माझ्या महिला भगिनींना सुरक्षित ठेव आनंदित ठेव त्याला ऐश्वर्य लाभू दे अशी त्यांना शुभेच्छा देतो आणि धावतो जय हिंद जय महाराष्ट्र खूप छान प्रकारे सगळी छान व्यवस्था केलेली होती आणि खूप जास्त संख्येने इथे सगळ्या भगिनी आलेल्या आहेत मंगळागौरीसाठी तर नक्कीच मला असं वाटतं की ही जी हवा आहे ही नक्कीच सुधाकर दादांना याचा नक्कीच खूप काय म्हणतो आपण ह्या सगळ्या बहिणींचे त्यांना शुभेच्छा असणार आहेत आशीर्वाद असणार आहेत आणि खूप मजा आली मला खूप मोठ्या संख्येवरती अशी कामं सुधाकर दादा करत असतात आणि मला दुसऱ्यांदा या कार्यक्रमाला येण्याचा मान मिळाला त्यासाठी मी त्यांची खूप खूप आभारी आहे सुधाकर घरे फाउंडेशन आणि खोपरी महिला आघाडी सर्व प्रमुख शहरातील प्रमुख तालुक्यातील प्रमुख पदाधिकारी यांच्या मेहनतीने हा कार्यक्रम आज मंगळ संपन्न होत आहे हा कार्यक्रम संपन्न होत असताना सर्व महिला पदाधिकाऱ्यांनी भरपूर मेहनत घेऊन या ठिकाणी हा कार्यक्रम आज पार पाडत आहेत एक करत असताना सुधाकर घारे फाउंडेशनच्या वतीने जसे नियोजन म्हटल्यावर सुधाकर घारे तशाच प्रकारे कुठल्याही प्रकारचं नियोजन या ठिकाणी कमी पडलेलं नाही येणाऱ्या सर्व महिलांचा गुलाब पुष्प देऊन व एक गिफ्ट देऊन त्यांचं स्वागत केलेलं आहे तसेच तिथे पार्टिसिपेट करणाऱ्यांना सगळ्यांचा सन्मान आता मोठ्या प्रमाणात कार्यक्रम संपल्यानंतर होणार आहे अशा प्रकारचं या ठिकाणी नियोजन आहे खोपळी शहरामध्ये म्हटलं तर आत्ताच झालेलं आपले तिरुपती बाळाजी मित्रवाची ट्रीप सुद्धा खोपळी शहरातून भरपूर एक भाविक त्या ठिकाणी आले होते तसेच पंढरपूरची यात्रा ही हवा असतानाच आजच खोपळी शहरामध्ये एक चांगला प्रतिसाद महिलांची हवा ही हवा म्हणजे सुधाकर भाऊंची हवा ही सतत कायमस्वरूपी टिकत राहणारी हवा आहे आणि हे हवेचे रूपांतर भाऊंच्या आमदारकी स्वरूपात होणार आहे हे ज्या ठिकाणी सांगू इच्छितो